लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री खंडेरायाचा चंपाषष्ठी उत्सव आज सर्वत्र राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्यानिमित्तानं नाशिक शहर परिसरात श्री खंडेरायाच्या मंदिरांना आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिककरांचं श्रद्धास्थान असलेल्या गंगा गोदा घाटावरील प्राचीन श्री खंडेराय मंदिरात चंपाषष्ठीची जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. मंदिराचे पुजारी सोमनाथ बेळे यांच्या दिल्ली दरवाजे येथील निवासस्थानापासून ते मंदिरापर्यंत चांदीच्या टाकाची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. तत्पूर्वी बेळे यांच्या निवासस्थानी या टाकाची विधिवत पूजन तसेच रुद्रपाठ पठण करण्यात आलेले आहे. तर गंगा गोदा घाटावर राज्यभरातील भाविक दाखल झालेले असून भाविकांकडून मनोभावे जागरण गोंधळ देखील घातलं जात आहे.
माझं नाव संजय श्रीकृष्ण घटमाळे. मी या गंगा घाटावरती कोटमातल्या राजापाशी जागरण गोंधळाचा कार्यक्रम करीत असतो. दरवर्षीप्रमाणे चंपाषष्ठीचे यात्रा उत्सव असती. लांब लांबून भाविक येतात या खंडोबाला, या कोटमातल्या राजाला नवस करतात आणि तो नवसाला पावणारा इंग्रजांच्या काळांपासून आज या गंगा गोदावरीच्या तीरावरती बसलेला हा जेजुरीचा खंडोबा, ज्याला कोटमात बसवला आहे, हा भोळ्या भक्ताच्या हाकेला धावून येतो, भोळ्या भक्ताला प्रसन्न होत असतो. म्हणून आज चंपाषष्ठीच्या निमित्तानं गंगा घाटावरती यात्रा उत्सव चालू जोरात चालू आहे. थोड्या वेळात आता एक पालखी निघेल आणि याच्यानंतर परत चार पाच पालख्या येतील. एक एक तासाच्या मुदतीवर त्या पालख्या चालतात आणि आनंद उत्सव इतका मोठा होत असतो का नाशिक शहरामध्ये, ज्याप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये पालबेंबर जसं पालीमध्ये तसं पुण्यात जेजुरी, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यासाठी ही जेजुरी आहे आणि या दर्शनासाठी भाविक येतात. सर्वांनी या, सर्वांना आम्ही आव्हान करतो का या जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेण्याकरता तुम्ही या बा. आमची विनंती तुम्हाला का सर्व नाशिककरांनी गंगा घाटावरील कोटमातल्या राजाचं दर्शन घ्या. धन्यवाद.
याशिवाय नाशिक शहरातील देवळाली कॅम्प येथील खंडोबा टेकडी मंदिर, panchvati मधील पेठ रोड तसेच आरटीओ कॉर्नर येथील खंडोबा मंदिरामध्ये उत्सवाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. तसेच panchvati येथे आज यात्रा उत्सव देखील आयोजित करण्यात आलेला आहे. भगवान शंकरांचा अवतार असलेल्या श्री खंडेरायाचे षडरात्रोत्सव अर्थात नवरात्र उत्सवाला अधिक महत्त्व आहे. मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करणाऱ्या श्री खंडेरायाचे नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. चंपाषष्ठीला सायंकाळी घरोघरी आज तळी भरण्यात येते. तसेच भगवान खंडेरायांना भरीत भाकरी, कांदापात तसेच मिरची यांचा नैवेद्य अर्पण करण्यात येतो. त्यामुळे तळीसाठी आवश्यक पूजा आणि साहित्य आणि भरताची वांगी खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात सकाळपासूनच मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.